की मालकांचे बाळराजे पाटील असे आहेत, अजिंक्य राणा पाटील असे आहेत, पण 5 वर्षामध्ये ज्या वेळेला जवळ आलो त्यावेळेला विनोबा भावेंचा मला एक डायलॉग आठवला, का जगावं याचं प्रयोजन शोधत असतो तो खरा तरुण असतो आणि तो तरुण आपल्या आयुष्यामध्ये क्रांती करू शकतो. भाऊसाहेबांच्या जवळ आल्यानंतर आम्हाला समजलं, कारण त्यांच्या विरोधामध्ये बोलायला सुद्धा मीच असायचो, समोरच्या पार्टीचा मी प्रवक्ता होतो. भाऊसाहेबांच्या विरुद्ध असेल, मालकांच्या विरुद्ध असेल, बोलण्यासाठी मी स्टेजवरती असायचो. परंतु मागील 5 वर्षामध्ये मला माझी चूक समजली की आपण देवमासांच्या विरोधामध्ये बोलत होतो. कारण खऱ्या अर्थाने यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्याचे कार्य आज आमच्या मालकांची दोन्ही मुलं करतायत. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, अशी मुलं आपल्या पोटी जन्माला आलेल्या आहेत. निश्चितपणाने या तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भाऊसाहेबांनी बोलत असताना उल्लेख केला की गेल्या वेळेला या 17 गावातून जवळपास 6000 मताचं मताधिक्य सन्माननीय माने साहेबांना मिळालेलं होतं. त्याच्या अगोदरच्या 2 निवडणुकीला सुद्धा भाऊसाहेब आम्ही फक्त स्टेजवरती नव्हतो, मालकांच्या सोबत होतो. परंतु मालकांच्याकडे एक तक्रार केलेली होती. ज्या वेळेला आमचे राजू वाघमारे पाठीमागं बसलेले आहेत, ज्या वेळेला यशवंत तात्या उमेदवार झाले त्यावेळेला मालकांच्याकडे लोकनेते कारखान्यावरती गेल्यानंतर मालकांच्याकडे एक तक्रार केली की मालक देश स्वतंत्र झाल्यापासून यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी स्वप्न पाहिलेलं होतं तळागाळातील लोकांच्यापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती केलेली आहे आणि त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी मिळाला पाहिजे. परंतु मालकांना सांगितलं, आपल्या विचाराला आम्ही आजपर्यंत मतदान केलेलं आहे, परंतु मागील 10 वर्षामध्ये म्हणावा तसा विकास झालेला नाही. आणि मालकांनी त्यावेळेला शब्द दिलेला होता की निश्चितपणाने यावेळेला यशवंत तात्या माने हे विकास करतील. आणि खरी गोष्ट मला तात्यांचे आभार आणि मालकांचे आभार याच्यासाठी मानायचे आहेत. माझ्या पुळूज गावामध्ये 5000 मतदारसंख्येचं माझं पुळूज गाव आहे आणि ते स्वतंत्र झाल्यापासून माझ्या गावामध्ये किमान 50 लाखाचा निधी आला असेल, परंतु यशवंत तात्या माने साहेबांनी आजपर्यंत 22 कोटीचा निधी 4.5 वर्षामध्ये माझ्या पुळूज गावात दिला. काम कामाचा गुरु आहे आणि मालकांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना आता तात्यांना बोलत असताना सांगितलं, अनेक नेते 30 वर्ष झालं आम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहे 1994 सालापासून, परंतु आज सकाळी 10 वाजता ज्या वेळेला या गायकवाड मंगल कार्यालयाच्या समोर आलो त्यावेळेला कार्यकर्त्याचा सुसंवाद त्याच ठिकाणी घडू शकतो. सकाळी 10 वाजता कार्यकर्ते येण्याच्या अगोदर नेता कार्यकर्त्याचं स्वागत करण्यासाठी दारामध्ये उभा आहे. मालक हे तुमचं मोठेपण सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुसरं कुणी करू शकत नाहीये. या ठिकाणी सुसंवादापेक्षा आत्मीयता खूप महत्वाची आहे आणि ती आत्मीयता तुम्ही आजपर्यंत जपलेली आहे म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये मालक तुमचं नाव आहे. मला एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की काम करत असताना तात्याने जे काम आपल्या विश्वासाला पात्र राहून जे केलेलं आहे, आमच्या 17 गावातून भाऊसाहेब गेल्या वेळेला आम्ही तुम्हाला सांगितलेलं होतं किमान 10,000 मताचं लीड मिळेल, परंतु त्यावेळेची परिस्थिती खूप अवघड होती. आमच्याकडे 2 गट एकत्र झालेले होते. भाऊसाहेब मला वारंवार प्रश्न विचारायचे, तुम्ही पुळूज गावात तरी पळ टाकू शकताल का? पण माझ्या गावातून त्यावेळेला 558 मताचं लीड मिळालेलं होतं. परंतु आज आमच्यासारख्या कार्यकर्त्याची त्या ठिकाणी आवश्यकता नाही, एवढी कामच तुम्ही त्या 17 गावामध्ये केलेली आहे, कुणी त्याचं श्रेय घेण्याची आवश्यकता नाहीये. म्हणून म्हटलं काम कामाचा गुरु आहे. आणि भाऊसाहेबाबद्दल मला एक गोष्ट बोलायची आहे. मला आम्ही आजपर्यंत तुमच्या जवळ येत होतो, परंतु आमच्या भागामध्ये सांगितलं, मी तात्यांना अनेक वेळा सांगितलं की मालकांचे बाळराजे पाटील असे आहेत, अजिंक्य राणा पाटील असे आहेत, पण 5 वर्षामध्ये ज्या वेळेला जवळ आलो त्यावेळेला विनोबा भावेंचा मला एक डायलॉग आठवला, का जगावं याचं प्रयोजन शोधत असतो तो खरा तरुण असतो आणि तो तरुण आपल्या आयुष्यामध्ये क्रांती करू शकतो. भाऊसाहेबांच्या जवळ आल्यानंतर आम्हाला समजलं, कारण त्यांच्या विरोधामध्ये बोलायला सुद्धा मीच असायचो, समोरच्या पार्टीचा मी प्रवक्ता होतो. भाऊसाहेबांच्या विरुद्ध असेल, मालकांच्या विरुद्ध असेल, बोलण्यासाठी मी स्टेजवरती असायचो. परंतु मागील 5 वर्षामध्ये मला माझी चूक समजली की आपण देवमासांच्या विरोधामध्ये बोलत होतो. कारण खऱ्या अर्थाने यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्याचे कार्य आज आमच्या मालकांची दोन्ही मुलं करतायत. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, अशी मुलं आपल्या पोटी जन्माला आलेल्या. निश्चितपणाने या तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार.